Hi guys, welcome back to my YouTube channel. तर चला आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवणार आहे. तर चला आम्ही चाललेलो आहोत एकीकडे लग्नाला. तर लग्नामधले काही रेकॉर्ड केलेले आहेत मी व्हिडिओज वगैरे, ते तुम्हाला दाखवते.
ब्लॉग लगेच ब्लॉग झाला का?
तर इथे लग्नाला माझी नणंद, मी अँड आमच्या आई आम्ही आलेलो होतो. अँड माझी बबडी पण होती इथे. माझी बबडी खात होती वेपर्स. तिचा टाईम झाला होता जेवणाचा अँड लग्नाला खूपच लेट झालेलं होतं, डान्स वगैरे होते त्याच्यामुळे. सो आम्ही चिप्सचे पुडे सोबत ठेवले होते. अँड माझी बबडी पण खूप सुंदर दिसत होती. म्हणजे मीच बोलती आहे, बट तुम्हाला पण जर वाटलं असं की माझी बबडी पण छान दिसत होती तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला अजून पुढे काय काय होतं बघूयात.
कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट में शोभित चंदन, रघुपति की जय भोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन, अंजनी पुत्र पड़े चरण में, राम सिया जब.
इथे लग्नात एका मुलीने डॉग पण घेऊन आली होती आणि माझ्या बबडीला डॉग कॅट खूप आवडतात. तिला एवढं आवडलं ना तो डॉग त्याला हात लावत बसली होती ती बघा.
जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांचं या ठिकाणी आगमन झालंय आणि संगम
लग्न झालंय अँड आम्ही आता घरी चाललेलो आहोत. बाय.
काय चालू?
ह्या आहेत यांच्या म्हणजे आमच्या काकूच्या मुली. एक मोठी आहे, तिकडची छोटी आहे. तर या दोघी पण आज आलेल्या आहेत इथे. या मोठेला तर टाईम नसतो, तुम्ही छोटी सारखी माझ्या लॉगमध्ये बघतच आहात, आर्या म्हणून आहे, ती सारखी येत असते. ही मैना आमची काही लवकर येत नाही घरी, आज दिवस उगवलाय तिला यायला आणि बबडीला भेटायला. तर चला काही क्षण बघूया त्यांचे.
शांताबाई नाचो शांताबाई. बास किती घेता? अगं पडशील.
अगो बाई, अगो बाई, अगो बाई, शांताबाई, शांताबाई. खरी दोघी पण
वहिनी,
नीट जरा.
तुमच्यासाठी एक गिफ्ट आहे. अन्वी केक तिच्याकडे बघा ना, कसं आहे केक? खायचं ना तुला?
तर इथे या दोघींनी माझ्या बबडीसाठी आणलेला आहे छोटूसा केक. म्हणजे बबडी खूप खुश झालेली होती तो केक बघून, कारण तिला बड्डे ऑलरेडी खूप आवडतो. रोज केक आणला, रोज कापला तरी तिला असं काही वेगळं वाटतच नाही. तर चला बघूयात अजून पुढे काय काय होते.
कसं लाजतंय ते.
खाय, चाव ना, चाव चाव चाव, ए पाच चाव.
चाट ना, सा चाट अशी घे क्रीम.
लई येडे आहे दोघीच्या दोघी.
येडी ग येडी.
चाव ना.
चाव.
याड्या पोरी येते, याड्या पोरी, याड्या पोरी बघा आमच्या याड्या पोरी.
हे बघ
बबडी
हे बघ.
अगे बाय,
टाकली युट्यूब.
भूत बघा, भूत भूत. खरंच घाबरून या. तुमचा भूताचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, असं रिअल केलं ना तिने, मी घाबरले आणि जोरात ओरडले. काही पण करतात या मुली. तर चला पुढे अजून काही काही वेगळे क्लिप्स आहेत ते बघूयात. तर इथे संध्याकाळ झाली, माझी बबडी आणि तिचे बाबा इथे उडवत आहेत पतंग.
तिचा फोटो काढ.
माझ्या बबडीला पतंग खूप आवडते, तर इथे दोघं जण पतंग
म्हणे कुठे गेला आपलं पतंग?
म्हणे तिकडे बघ वरती.
उडवत आहेत मस्तपैकी बसून. तर बघा
हवा सुटलेली ना आता.
बाबाने आणले संध्याकाळी पतंग आता.
तुझं बाबा आत्ताच आणणार होते मागाशी, अजून आणली नाही, आणून गेले नाही ते बाहेर म्हणून.
म्हणे कुठे गेला आपलं पतंग? कुठे उडवला? बाबा
बाबांनी उडवला गे.
कोणी उडवला?
बाबा
बे बे,
कसा हलवायचा? हा हॅलो, थांबा,
तू आलोस तर पतंग जाईल.
खाली आला. हा. तू नाही उडवला? अनुने नाही उडवला? अनुने कुठे गेला पतंग आपला? अरे बापरे, अरे बापरे.
करती तू दळण करती का? कसं करती? आ कसे करायचे दळण? आ ए डम्मा. इथं माझी बबडी दळण करत होती. आमच्या आई करत होत्या, तर तिचं मध्ये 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 चालू होतं आणि विचारलं तर म्हणते दळण करतीये मी. लई बडबड करते, लई म्हणजे लई. तर चला, पुढच्या व्लॉगमध्ये अजून तुम्हाला दाखवणार आहे काही काही, तर व्हिडिओ बघत.
I don't gotta worry about a single thing.